नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात प्रचारांचा झंझावात. मतदारसंघात जाऊन घेतल्या जात आहेत कार्यकर्ते आणि मतदारांच्या भेटीगाठी. नवी मुंबईत 11 नायजेरियन लोकांना अंमली पदार्थांच्या तस्करीच्या आरोपाखाली अटक. 24 कोटींहून अधिक किमतींचे ड्रग्ज जप्त. लांजा बस स्थानकाच्या कामाला गती. बस स्थानकाच्या कामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडले मोकाट जनावर. बसस्थानकाचे काम करताना सुरक्षिततेची काळजी घेण्याची मागणी. आणि कोपरखैरणे पोलिसांतर्फे स्वच्छता मोहीम राबवत गर्दुल्ल्यांचे अड्डे केले उद्ध्वस्त. पाहुयात सविस्तर वृत्त. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी पाहायला मिळते. लोकसभा निवडणूक घोषित झाल्या आणि आरोप प्रत्यारोपांचं सत्र देखील सुरू झालं. त्यातच महाडमध्ये अनंत गीतेंनी काही कामं केली नाहीत अशी टीका खासदार सुनील तटकरेंनी केली होती. त्यावर आता खुद्द अनंत गीतेंनी प्रत्युत्तर दिलंय.
अरे बाबा, या पुरामध्ये ज्यावेळेला महाडमध्ये गुडघाभर चिखलात गेलो तेव्हा जे आरोप करतायत ते गाडीत बसून होते आणि अनंत गीते चिखलात तुडवीत त्या नगरपालिकेच्या कार्यालयात गेला होता. गाडीतून उतरले होते का विचार, एक फोटो दाखवायला सांगा गाडीतून उतरलेला. अरे ब्लँकेट चटया कुठल्या गोडाऊनमध्ये ठेवल्या ते जाऊन अजूनही तपासा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे रत्नागिरी दौऱ्यावर होते. यावेळी uddhav thackeray यांच्या पत्नी रश्मी ठाकरे या देखील उपस्थित होत्या. दरम्यान रश्मी ठाकरेंनी उपस्थित महिला कार्यकर्ते आणि मतदारांची भेट घेतली. यावेळी आपण ठाकरे कुटुंबियांसोबत असल्याची प्रतिक्रिया महिला कार्यकर्त्यांनी दिली. महाविकास आघाडी तसेच इंडिया आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या प्रचारासाठी पोलादपूर चोळई येथे रविवारी शेकापतर्फे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलादपूर तालुक्यातील असंख्य शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सभेला उपस्थिती दाखवली. तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते. माजी बांधकाम सभापती शेतकरी कामगार पक्षाचे नेते आस्वाद पाटील, माजी नगराध्यक्षा स्नेहल माणिकराव जगताप यांच्यासह इतर पदाधिकारी यांनी देखील या सभेला संबोधित केलं. सभेचे उत्तम आयोजन शेतकरी कामगार पक्षाचे महाड विधानसभा अध्यक्ष एकनाथ गायकवाड यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केले होते.
समाजकारण कधी होईल? जेव्हा केलेल्या कामाच्या बदल्यात जर कोण काय मागणार नाही आणि केलेलं काम हे स्वतःच्या उत्पन्नातून असेल तर ती समाजसेवा आहे. जशी तुमच्या वेळेला पूर आला, पुरामध्ये बऱ्याच लोकांनी तुम्हाला मदत केली, मुस्लिम बांधवांनी पण बऱ्याच मदत केल्या, पण त्यांनी त्याच्या बदले कधी काय तुमच्याकडे मागितलं नाही. ती झाली समाजसेवा. समाजसेवाची जी व्याख्या आहे तर बरेच मी बघतोय तुमच्या ह्यानी पुरामध्ये आला तो पूर, अरे पूर आल्यानंतर येणं आपलं कामच आहे. नसतील आले की ते साहेब तर नाही आले, ना ना आले असतील, ना ना नाही असेल तर तो चांदे आला असेल, चांदे नाही तर गायकवाड, गायकवाड नाही तर पप्पू शेठ. काय काम झालं कोणी ते बघायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी काय पुढारी पोचेल अशातला भाग नसतो.
महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव असेल, त्या तिन्ही तालुक्यांमध्ये गाव बैठकांच्या माध्यमातून फिरत असताना निश्चितपणानं मला आनंद या गोष्टीचा आहे की हे मी बोलत नसून ही जनताच या ठिकाणी बोलते आहे की जे कोणी विरोधी पक्षाचे उमेदवार असतील किंवा नेते असतील, जर का आज आपल्या गीते साहेबांबद्दल असा प्रश्न उपस्थित करत असतील तर त्यांना आपण आमच्या समक्ष घेऊन आणि आम्ही त्यांना दाखवतो की गीते साहेबांनी आजवर केलेली कामं काय आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. आज माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित असताना ही निवडणूक आपल्या महिलांसाठी खूप महत्त्वाची आहे.
25 ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांच्याकडे आज दुपारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत आमदार जितेंद्र आव्हाड, राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे, मुलगी लतिका विचारे, धनश्री विचारे हे उपस्थित होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार narayan rane यांच्या प्रचारासाठी 4 मे रोजी मनसे अध्यक्ष raj thackeray यांची कणकवली या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता जाहीर सभा होणार असून मनसे अध्यक्ष raj thackeray यांची कोकणातील ही पहिली जाहीर सभा सिंधुदुर्गात कणकवली येथे होणार आहे, अशी माहिती मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी दिली आहे.
नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा दिनांक 4 मे रोजी कणकवली येथे संध्याकाळी 7 वाजता आयोजित केलेली आहे. सन्माननीय या लोकसभेचे उमेदवार नारायणरावजी राणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या कोकणातली ही पहिली जाहीर सभा. या सभेला आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने कणकवली येथे आपण उपस्थित राहावं यासाठी आपल्याला ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी रायगड लोकसभा मतदारसंघातील विद्यमान 3 आमदार आपल्यासोबत असून त्यांचा आपल्याला पाठिंबा असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
3 MLA अंदर की बात है, 3 MLA मेरे साथ है. आत्ताचे म्हणते मी, कारण मी मराठा समाजाची आहे आणि ते माझे भाऊ आहेत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, रायगड मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत मराठा समाजाचा एकही खासदार झालेला नाही. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत एकही महिला खासदार झालेली नाही आहे.
मावळ लोकसभा देखील आता चुरशीची होण्याची संभावना आहे. मावळमधून वंचितकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या माधवी जोशी यांचा प्रचार सुरू असून मावळ मतदारसंघात त्यांचा चांगलाच झंझावात सुरू आहे. त्या स्वतः जेवणाचा डबा सोबत घेऊन जातात आणि कार्यकर्त्यांसोबत जेवण सुद्धा करतात. त्यांच्या या स्वभावामुळे अनेक महिला वर्ग जोडल्या गेल्यात. त्यांच्या विकासाचा विजन मावळ लोकसभा मतदारसंघात कोणती बाजू पलटी मारेल हे पाहणे आता औत्सुक्याचं ठरणार आहे. नवी मुंबई पोलिसांनी शनिवारी अंमली पदार्थांच्या तस्करीच्या आरोपाखाली तब्बल 11 नायजेरियन लोकांना अटक केलं असून त्यांच्याकडून जवळपास 24 लाख रुपयांचे प्रतिबंधित ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. त्यांच्याविरोधात NDPS कायद्याच्या तरतुदीनुसार FIR नोंदवण्यात आली आहे. नवी मुंबईतील वाशीच्या कोपरीगाव येथे काही नायजेरियन नागरिक राहत असल्याच्या माहितीवरून पोलिसांच्या पथकानं 26 एप्रिल रोजी ही कारवाई केली आहे.
26 एप्रिलचा इन्सिडेंट आहे. आमचे ACP crime branch Dhanaji Kshirsagar यांना इन्फॉर्मेशन मिळाली की APMC police स्टेशनच्या हद्दीमध्ये कोपरी गाव या ठिकाणी काही आफ्रिकन नॅशनल्स हे ड्रग्स NDPS substance विकायला एकत्र येणार आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची टीम फॉर्म करून PI Ghorpade आणि त्यांचा बाकी स्टाफ यांच्यासोबत त्या ठिकाणी रेड केली. रेडमध्ये नेहमीप्रमाणे त्यांचे दरवाजे वगैरे सगळे लोखंडी दरवाजे होते, ज्यांना आम्हाला पूर्ण उघडून आतमध्ये एंट्री करून चेकिंग करावं लागलं. थोडा विरोध त्या ठिकाणी झाला, पण पोलिसांचं प्रिपेअर्डनेस असल्यामुळे टोटल 11 आफ्रिकन पुरुष नागरिक आणि 3 महिला यांना ताब्यात घेतलं. तीनही महिला ज्या आहेत त्यांच्याकडे विजाची मुदत संपल्यामुळे त्यांना लिव्ह इंडिया नोटीस दिली आणि 11 जे पुरुष आफ्रिकन नॅशनल्स आहेत त्यांच्याकडे टोटल 1600 ग्रॅमपेक्षा जास्त कोकेन, जवळपास 97 ग्राम एवढं MD आणि 46 ग्रॅम एवढं MDMA मिळालं, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत जी आहे ती 16 करोड रुपयेपेक्षा जास्त आहे. नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आमचे माननीय पोलीस आयुक्त सरांनी सुरू केलेलं आहे, वाढती इकॉनॉमिक ग्रोथ जी नवी मुंबईची आहे आणि एकूणच MMR रिजनची आहे, अशा वेळेस मोठ्या प्रमाणात आफ्रिकन नॅशनल्स आणि इतर लोक हे ड्रग्सच्या व्यवसायात गुंतलेले दिसून येतात. यापूर्वीसुद्धा आम्ही डिसेंबर 2022मध्ये 16 आफ्रिकन नॅशनल्स जे आहे खारघरमधून अरेस्ट केले होते. त्या व्यतिरिक्त 6 अलग अलग लोकेशन्समध्ये 2023मध्ये आम्ही एकासोबत 600 नवी मुंबई पोलिसांनी रेड केली. त्यामध्ये पण 70पेक्षा जास्त आफ्रिकन नॅशनल्स आम्ही ताब्यात घेतले होते. यांच्याकडे पण मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्स त्यावेळेस म्हणून आलं होतं. आणि नशामुक्त नवी मुंबई हे जे अभियान आहे ते सुद्धा यापुढे अशी कडक कारवाई करून आम्ही सुरू ठेवू आणि ड्रग्स फ्री नवी मुंबई जी आहे ती आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करू.
लांजा बस स्थानकाच्या कामाला गती आल्यानं प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त केले जात आहे. लांजा हे तालुक्याचं ठिकाण असून दिवसभरात STच्या 356 पेक्षा अधिक फेऱ्या नियमित सुरू असतात. तसेच इतर जिल्ह्यातील ST buses स्थानकात दाखल होतात.
मुंबई गोवा महामार्गावरील महत्त्वाचं ठिकाण असून या बस स्थानकाला अधिक महत्त्व आहे. मात्र हे काम सुरू असतानाच बस स्थानकाच्या कामासाठी खोदलेल्या खड्ड्यात एक मोकाट जनावर पडले. या जनावराला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते. हे बस स्थानकाचं काम करत असताना सुरक्षिततेची काळजी घेतली गेली पाहिजे असं आता बोललं जात आहे. कोपरखैरणे पोलिसांकडून स्वच्छता मोहीम राबवत गर्दुल्यांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. कोपरखैरणे पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. झाडी झुडपांच्या आत लपून गर्दुल्ले नशेचे सेवन करत असल्याने गर्दुल्यांच्या अड्ड्यांवर स्वच्छता मोहीम राबवत गर्दुल्यांचे निरसन करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला आहे.
हां, नमस्कार. कोपरखैरणे गावामध्ये हे जे काही हायडआउट्स आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी नशा करणाऱ्या लोकाला लपायच्या जागा आहेत, त्या ठिकाणी आम्ही कोपरखैरणे पोलीस, स्थानिक ग्रामस्थ, सगळी सुरक्षा आणि महानगरपालिका यांनी संयुक्तपणे मोहीम राबवून इथले सगळे हायडआउट्स आम्ही आज नष्ट केले आहेत. ते सगळा कचरा, जी गंदगी आहे, आम्ही इथं काढलेली आहे, ती महानगरपालिका त्याची विल्हेवाट लावत आहे. या ठिकाणी वारंवार आम्ही नशा करणाऱ्या माणसांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर आम्ही कारवाई केल्या होत्या. त्यांना घर कुठून मिळतंय ते आम्ही सोर्स शोधत आहोत आणि त्या अनुषंगाने मिळणाऱ्या ठिकाणावेळी आम्ही छापे टाकून ते पण आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
सुमारे 40 वर्षांपूर्वी कोकणात रायवळ आंब्याची लाखो झाडे होती आणि प्रत्येक आंब्याच्या फळाची चव वेगळी होती. रायवळ आंबा हा इतका लोकप्रिय होता की या आंब्याला खाऊनच लोक बालगोपाळ दुपारची वेळ भागून न्यायचे. इतकी उपलब्धता या आंब्याची होती. रायवळचा गोड आंबट तुरट आंबा, भेली आंबा, वरखी आंबा असे अनेक प्रकार ग्रामीण भागात पाहायला मिळत होते. मात्र जेव्हापासून हापूस आंब्यांची लागवड सुरू झाली तेव्हापासून रायवळ आंबा हा खोकापट्टीसाठी तोडला जाऊ लागला. गेल्या 40 वर्षात रायवळची लाखो झाडे तोडण्यात आली आणि आज रायवळचा आंबा आठवणीत राहणारा ठरलाय. सर्वत्रच आता कोकणी गावरान रायवळ आंबा दुर्मिळ झाला असून ज्या ठिकाणी झाडे आहेत त्यावर आंबा नसल्यानं ही झाडे फक्त सावलीपुरती उरली आहेत. वयस्कर मंडळी रायवळ आंब्याची आठवण काढून गेले ते दिवस राहिल्या ते आठवणी असे म्हणतात. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.